नमस्कार, मी उज्ज्वला, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. Kolhapur आत जलवर्षाव सुरूच, बारा बंधारे पाण्याखाली, पंचगंगेसह नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ, चार प्रमुख मार्ग बंद, पुढील तीन ते चार दिवस मुसळधार पावसाचा अंदाज. शिरोळ तालुक्यातील निमशिरगावच्या चौतीस वर्षीय तरुणाचा बसवान खिंडीत खून, निमशिरगाव आणि तमदलगे इथले तिघे संशयित पोलिसांच्या ताब्यात. इचलकरंजी महानगरपालिकेला जीएसटी कर भरपाई अनुदान देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता. पाच वर्षात इचलकरंजी महापालिकेला मिळणार सहाशे सत्तावन्न कोटी रुपये, तर शेतीची आपसात वाटणी होणार फक्त पाचशे रुपयात. शेअर बाजारात विक्रीच्या दबावामुळे सेन्सेक्स सहाशे चोवीस अंकांनी घसरला, गुंतवणूकदारांचं एक पूर्णांक तेरा लाख कोटी रुपयांचं नुकसान. आणि कचरा डेपोचा कायापालट करत बनवलं उत्तम दर्जाचं नाना नानी ऑक्सिजन पार्क, तर डेपोच्या आवारातील विविध प्रजातींची झाडं बनली नागरिकांचं आकर्षण. कागल नगर परिषदेचा दिशादर्शक उपक्रम.